नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीत गुरुवार दिनांक एकोणतीस मे रोजी गुन्हे शाखा युनिट पाचच्या पथकाने केलेल्या कारवाईत घरगुती गॅस सिलेंडरमधून गॅस चोरी करणाऱ्या आरोपीस रंगेहात पकडले आहे. तर दुसऱ्या कारवाईत मटका जुगार अड्ड्यावर कारवाई करण्यात आली आहे. गुन्हे शाखा युनिट पाचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक राहुल कोळी, पोलीस हवालदार पवार, सूर्यवंशी, पोलीस शिपाई खेडकर, मुंडे, नागरे, गुट्टे, ब्रह्मांदे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. पहिल्या कारवाईत वराळे तळेगाव दाभाडे रोड लगत आरोपी सत्यवान व्यंकटराव बिरादार, वय वर्ष पस्तीस, राहणार स्वप्ननगरी तळेगाव दाभाडे याला घरगुती गॅस सिलेंडरमधून गॅसची चोरी करताना रंगेहात अटक करण्यात आली असून त्यांच्या ताब्यातून बत्तीस हजार दोनशे रुपये किमतीचे एकोणतीस घरगुती गॅस सिलेंडर, दोन रिफिल नोझल, एक रिफिल नोझल सर्किट व एक वजन काटा असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. तर दुसऱ्या कारवाईत इंदोरी येथील हनुमान मंदिरासमोर आरोपी भीमराव बाळू सावंत, वय वर्ष साठ, राहणार सावंत आळी इंदोरी व अन्य दोन आरोपींना मटका जुगार अड्डा चालवताना अटक करण्यात आली आहे. त्यांच्या ताब्यातून तीस हजार पाचशे नव्वद रुपये किमतीचा मोबाईल व रोख रकमेसह अटक करण्यात आली आहे. दोनही गुन्ह्यातील आरोपींवर तळेगाव एमआयडीसी पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विवेक गोवारकर, पोलीस हवालदार वाघमारे पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.